वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब आगे बढ़ो.
राज्यात सरकार सक्तीनं हिंदी भाषा लागू करणार असल्याच्या निर्णयाविरुद्ध पालघर उबाठानं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं. यावेळी सरकारच्या निषेधार्थ घोषणा देण्यात आल्या. राज्यात सरकारने हिंदी भाषा सक्तीनं करण्याचा निर्णय जाहीर केला होता. त्याविरुद्ध उबाठा, मनसे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्यानुसार मुंबईत पाच जुलैला मोर्चा काढण्यात येणार होता. मात्र त्या अगोदर सरकारनं हिंदी भाषा सक्तीनं करण्याच्या निर्णयाला स्थगिती दिली. मात्र उबाठानं प्रत्येक जिल्ह्यात आंदोलन करण्याचा निर्णय घेतल्यानं त्यानुसार आंदोलन करण्यात आलं. उबाठाच्या आंदोलनात सहभागी झालेल्या शिवसैनिकांनी सरकारवर टीका केली. एका पदाधिकाऱ्याने याविषयी माहिती दिली.
तो महाराष्ट्रात तो तो मराठी ही शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची एक त्रागा आहे, त्याची एक शिकवण आहे. आणि त्याच अनुषंगाने आज हे जे सरकार आपल्यावरती हिंदी सक्ती लादत आहे, जवळजवळ या जगामध्ये दोनशे राष्ट्र आहे, ह्या दोनशे राष्ट्रामध्ये दीडशे राष्ट्रामध्ये मराठी भाषा बोलली जाते. वीस कोटीच्या आसपास लोक मराठी भाषा बोलतात. या भारताच्या संस्कृतीमध्ये भारतामध्ये म्हणजे प्रामुख्याने बावीस भाषा आहेत आणि या बावीस भाषामध्ये मराठीला पण अग्रस्थान. आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही, पहिले इथे नमूद करावं. आणि आमची हिंदी तसा विरोध नाही, कारण या महाराष्ट्राच्या पुण्य महाराष्ट्राच्या भूमीत मुंबईच्या मुंबईच्या म्हणजे महाराष्ट्र मुंबईमध्ये राजधानीमध्ये आज हिंद हिंदी सिनेमा सृष्टी उभी आहे आणि आपणच या महाराष्ट्राने, या मुंबईने या संपूर्ण भारत देशाला अमिताभ बच्चन दिला, आमिर खान दिला, असे फार मोठे कलाकार दिले आणि ते मुंबईने दिले. आणि म्हणून म्हणजे आम्हाला सांगायचं आहे, इथे जो राहतो तो मराठी आहे आणि आज हे नीच कृत्य नीच कृत्य करायला जात आहे, म्हणून मला एक माझं सांगणं आहे, आम्ही त्यांची होळी करणार.
उबाठाच्या आंदोलनामुळे मराठी भाषेच्या विकासासाठी अधिक गती येईल आणि सरकारला निर्णय स्थगित करण्यास भाग पडल्यानं मराठी भाषा आणि मराठी माणसाचा विजय झाला. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, पालघर, मोखाडा.